हॅलो, विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि मेलेल्या माणसाला जिवंत करणारा जगातला एकमात्र डॉक्टर, अर्थात तुम्हा नव्हे तर 6743 जातींचा बाबा, अर्थात विश्वभूषण, भारतरत्न, घटनापती, जलतज्ञ, अर्थतज्ञ, one and one only in world, जगात एकमात्र असा मातब्बर व्यक्तिमत्व, अर्थात या आधुनिक भारताचे जनक बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मी शांत झालो, तुम्ही नाही शांत व्हायला पाहिजे. पुन्हा एकदा त्या फटाक्यांचा आवाजही पण आपला आवाज नाही थांबला पाहिजे, दुमदुमला पाहिजे. त्या का एकमात्र जगातलं व्यक्तिमत्व ज्याची जयंती युनिसेफ पासून अख्ख्या वर्ल्ड मध्ये होते, त्या भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कमान टाळ्या कंटिन्यू तुमच्यासोबत टाळ्या वाजवा. झाले भीम
सोनियाची उगवली सकाळ, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्म झाले भीम बाळ, जन्म झाले भीम बाळ, जन्म झाले भीम बाळ.
बाबा टाळ्या वाजवत नाही पाहिजे. बाबांचा वाढदिवस आपला.
आणि म्हणून
बोलो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांना विनंती करतोय, आपण मंडपात बसून घ्यायचंय. आपले मंचाला विनंती असेल की आपण जरा आपले इन्स्ट्रुमेंट थांबवायचे. आपल्या सामुदायिक बुद्धवंदना होईल, व्यवस्थित होईल. त्यानंतर एक ते दोन गाणे होऊन कार्यक्रमाची सांगता होईल. सकाळचा पुन्हा पूर्वनियोजित आपला कार्यक्रम आहे तो वेळेवर चालू आहे. या दृष्टिकोनातून आपण कार्यक्रम आवरता घेणार आहोत. मी सुजयला विनंती करतोय की आपण.